मागासवर्गीय यांच्या आर्थिक व सामाजिक उन्नतीसाठी विविध विकास महामंडळ स्थापन करून त्यामार्फत कर्ज पुरवठा करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद आहे. त्यानुसार विविध महामंडळे यांच्यामार्फत विविध लाभार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी कर्ज प्रकरण बँकेकडे पाठवले जातात. परंतु बँका जातीय द्वेषातून मागासवर्गीयांना कर्ज देण्यास टाळाटाळ करते. अशा टाळाटाळ करणाऱ्या बँक व्यवस्थापनाच्या विरोधात शुक्रवारी रुमणे मोर्चा काढण्यात येणार असल्याबाबतची माहिती पत्रकार परिषदेमार्फत आंबेडकरवादी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रावण गायकवाड यांनी दिली आहे.
सदरील रुमणे मोर्चा सर्व्हिस रोड जो आहे त्या सर्व्हिस रोडना जाऊन एस बी आयच्या क्षेत्रीय कार्यालयावर तिथं जाऊन त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. त्यानंतर लीड बँक जी आहे L B O bank of Maharashtra, त्याचं क्षेत्रीय ऑफिस कार्यालय एन वनमध्ये आहे आणि तिथं निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी म्हणजे मोर्चाचं आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे की जेव्हा जिल्हा उद्योग केंद्र असेल, जिल्हा उद्योग केंद्रामार्फत C M E G P असेल, P M E G P असेल, महात्मा फुले विकास महामंडळ असेल, संत रविदास विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, इतर मागासवर्गीय विकास महामंडळ असेल, वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जातीसाठी जे काही महामंडळ शासनाने स्थापन केलेले आहे. मागासवर्गीयांची आर्थिक आणि शैक्षणिक उन्नती होण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्येच घटनाकारांनी तरतूद केलेली आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जे जे काय लाभार्थी आहे, अर्जदार आहे, जेव्हा बँकेमध्ये जातात त्यांना दोन दोन वर्ष त्या ठिकाणी चकरा मारायला लावले जातात. कर्ज मिळेल या अपेक्षेनं तो लाभधारक अर्जदार नातेवाईक मित्राकडून हात उसने पैसे घेतो आणि शेवटी दोन वर्षानंतर त्याचं कर्ज प्रकरण हे जातीय द्वेषातून नामंजूर केलं जातं. त्यामुळे त्याला मानसिक त्रास तर होतोच आणि आर्थिक मानसिक आणि आर्थिक परिस्थितीला त्याला सामोरं जावं लागतं. लोकांकडून जे काही हात उसने पैसे घेतलेले असतात ते लोक तगादा लावतात. बँक मॅनेजरला पाच लाख रुपयाचा मंजुरीचा अधिकार होता, पण मध्यंतरी बँक ऑफ Maharashtra आणि विशेष करून स्टेट बँक ऑफ India यांनी त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहे आणि कुणालाही पन्नास हजार असेल, एक लाख असेल, पाच लाख असेल, दहा लाख असेल, हे प्रकरण बँक मॅनेजरकडून शिफारस करून त्याच्यामुळे जे जे आहे ते जे काही थकीत रक्कम आहे किंवा थकीत हप्ते आहे ते शासकीय कर्ज योजनेच्या सिबिलमध्ये ग्राह्य धरण्यात येऊ नये, अशा त्या काही मागण्या प्रामुख्याने आम्ही घेऊन त्या ठिकाणी इथल्या जातीयवादी बँक व्यवस्थापनाला वठणीवर आणण्यासाठी रुमणे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.